कामगारांना दिली, त्याचीच अजून पूर्तता झालेली नाही. मधला काळ आपण बघितला की या राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी, जनतेने या सरकारच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे आणि आता आज पुन्हा अधिवेशन आहे. अनेक मागच्या काळामध्ये वादळी वाऱ्याने नुकसान झालं, लोकांची घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाली, शेतकरी रस्त्यावर आला, परंतु तरी सुद्धा मागच्या महिनाभरामध्ये कुठल्याही प्रकारची मदत ही पालघर जिल्हा आणि अनेक लगतच्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी सरकारने दिलेली नाही. वादळी वाऱ्याने नुकसान झालंय, लोकांचं घरं उडवली गेली, लोकांचे पत्रे कौलं नुकसान झालंय. फक्त जिल्हाधिकाऱ्यांनी भेटी दिल्या, त्यानंतर कुणीही त्या ठिकाणी ढुंकून सुद्धा बघितले नाही. अनेक पंचनामे झालेत, परंतु आता महिना होऊन गेला, कुठल्याही प्रकारची मदत सरकारच्या वतीने त्या पीडित शेतकऱ्यांना मिळालेली नाही. आणि आज पुन्हा एकदा या अधिवेशनाच्या निमित्ताने आम्ही अपेक्षा करतो की सरकार मदत करेल, परंतु जो अनुभव मागचा आहे तो अनुभव पुन्हा त्या ठिकाणी येईल अशा शंका वाटते. या सगळ्या प्रश्नांवर तोडगा करण्यासाठी सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि त्यामुळं या सरकारला जाब विचारण्यासाठी आम्ही या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना विचारणार आहोत आणि त्यांना धारेवर धरणार आहोत.